आज लोकसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले. महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस जागांसाठी झालेल्या लढतीत भाजपला महाराष्ट्रात चांगला धक्का बसलाय. भाजपसाठी अनपेक्षित असा निकाल आलाय. लोकसभा निवडणुकीच्या निकालावर भाजप आणि राजकीय विश्लेषक यावर विचारमंथन करतील, पराभवाची कारणे समोर येतील. परंतु मराठवाड्यातील विविध मतदारसंघात भाजपचा धुव्वा उडालाय. मराठवाड्यात भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांचा पराभव होण्यामागे महत्त्वाचं कारण मनोज जरांगे फॅक्टर असल्याचं सांगितलं जात आहे. maratha आरक्षणासंदर्भातील नाराजीमुळे मतदारांनी महायुतीऐवजी महाविकास आघाडीला निवडले. त्यामुळे वेगवेगळे मुद्दे जरी असले तरी यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महत्त्वाचा ठरलाय तो म्हणजे maratha आंदोलन फॅक्टर. ही आपली पहिली आणि शेवटची संधी, अशी संधी पुन्हा येणार नाही. या संधीचं सोनं करा. महाराष्ट्रातील सरसकट maratha समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्या, ही आपली मागणी आहे. एवढ्या वेळेस पक्ष आणि गटतट सोडून द्या. महाराष्ट्रभरात maratha समाजाला आरक्षण मिळावं म्हणून पुन्हा एकदा आंदोलन उभं करणारे मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या प्रत्येक सभेतून हे आवाहन सुरुवातीपासून केलंय. जरांगे पाटलांच्या आवाहनानंतर जिल्ह्या जिल्ह्यात लोकप्रतिनिधींना गावबंदी करण्याचा प्रयत्न केला गेला. लोकसभा निवडणुकीत सुद्धा अनेक ठिकाणी लोकप्रतिनिधींना अडवण्यात आलं. लोकसभा निवडणुकीत maratha आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी कोणत्याही राजकीय पक्षाला पाठिंबा न देण्याचा निर्णय घेतला. मात्र आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना पाडा असं म्हणत maratha समाजाला सूचक संदेश दिला. त्याचा फटका भाजप आणि महायुतीला बसल्याचा आज स्पष्ट झालंय. मात्र आपली लढाई सगळे सोयऱ्यांच्या कायद्यासाठी असून कोणी पडलं किंवा कोणी जिंकलं तरी त्यावर पोस्ट करू नका असं आवाहन सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी केलंय. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा सर्वाधिक फटका मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भात महायुतीला बसलेला दिसून येतोय. maratha आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी जालन्यामधून सुरुवात केली. अंतरवली सराटीत त्यांनी उपोषण केलं. त्यांच्या उपोषणस्थळी लाठी मार झाल्याचा प्रकार घडला. त्यानंतर हे आंदोलन राज्यभर पसरलं. मनोज जरांगे पाटील यांनी दोन वेळा उपोषण केलं, परंतु त्यांची सगळे सोयऱ्याची मागणी पूर्ण झाली नाही. त्यामुळे maratha समाजातील नाराजीचा फटका महायुतीला बसलाय. त्यामुळे maratha समाजातील नाराजीचा फटका महायुतीला बसलाय. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगरमध्ये संदीपान भुमरे यांनी फक्त विजय मिळवलाय. मराठवाड्यातील इतर सर्वच लोकसभा मतदारसंघात महायुतीचा धुवा उडवलेला पाहायला मिळतोय. मराठवाड्यात शिवसेना ठाकरे गट काँग्रेसला चांगलंच यश मिळालंय. जालन्यामध्ये काँग्रेसचे कल्याण काळे, latur मध्ये काँग्रेसचे शिवाजीराव कायगे, nanded मध्ये काँग्रेसचे वसंतराव चव्हाण, hingoli मध्ये ठाकरे गटाचे नागेश पाटील, dharshiv मध्ये ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर, परभणीमध्ये ठाकरे गटाचे संजय जाधव आणि बीडमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे bajrang sonavane विजयी झाले. विशेष म्हणजे जालन्यामधून केंद्रीय मंत्री रावसाहेब danve आणि त्यासोबतच बीडमध्ये pankaja munde यांना पराभवाचा धक्का बसलाय. मराठवाड्यात नेमकं काय घडलंय सविस्तर जाणून घेऊया.
maratha आरक्षणाच्या आंदोलनामुळे maratha विरुद्ध obc असा जातीय रंग पाहायला मिळाल्यामुळे चर्चेत असलेल्या beed loksabha मतदारसंघात धक्कादायकरित्या pankaja munde यांचा पराभव झालाय. pankaja munde आणि bajrang sonavane यांच्यात थेट लढत झाली, काटेकी टक्कर झाली. एक्झिट पोलनुसार pankaja munde विजयी होतील असा अंदाज होता. मात्र मतमोजणी चालू झाल्यापासून सुरुवातीला bajrang sonavane, नंतर pankaja munde, नंतर परत bajrang sonavane, परत pankaja munde आणि सरते शेवटी bajrang sonavane यांनी विजय मिळवलाय. maratha आंदोलक मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा मोठा प्रभाव beed loksabha मतदारसंघामध्ये झालेला पाहायला मिळतो. मराठवाड्यातील दुसरा महत्त्वाचा मतदारसंघ होता परभणी लोकसभा मतदारसंघ. परभणीमध्ये सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संजय जाधव विरुद्ध रासपचे महादेव जानकर अशी थेट लढत झाली. या लढाईत सुद्धा maratha फॅक्टर मोठ्या प्रमाणावर चालला असून संजय जाधव यांनी विजय मिळवलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महादेव जानकर यांचा लहान भाऊ म्हणून भरसभेत उल्लेख केला होता, त्यामुळे मोदींच्या लहान भावाचा परभणीत पराभव झालेला पाहायला मिळतो. nanded लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांना भाजपनं परत एकदा संधी दिली. त्यासोबतच काँग्रेसमधून भाजपात प्रवेश केलेले राज्यसभा खासदार अशोक चव्हाण यांची मोठी ताकद प्रतापराव पाटील चिखलीकरांसोबत होती. काँग्रेसनं या ठिकाणी वसंतराव चव्हाण यांना तिकीट दिलं. वर वर पाहता या ठिकाणी भाजपच्या प्रतापराव पाटील चिखलीकर यांचा विजय सहज होईल असं वाटत असतानाच हाती आलेल्या निकालानुसार काँग्रेसच्या वसंतराव चव्हाण यांनी विजय मिळवला असून nanded हे maratha आरक्षणाच्या लढ्यातील चळवळीचं केंद्रबिंदू राहिलंय. अनेक maratha संघटना नांदेडमध्ये प्रभावी असल्याचं पाहायला मिळतं. maratha आरक्षण आंदोलनाचा मोठा फटका nanded लोकसभा मतदारसंघात महायुतीला बसलेला पाहायला मिळतो. रावसाहेब danve यांचा बालेकिल्ला असणाऱ्या jalna लोकसभा मतदारसंघात यंदाही danve यांचा सहज विजय होईल अशी शक्यता असताना maratha आंदोलनामुळे त्यांना सुद्धा धक्कादायकरित्या पराभव स्वीकारावा लागलाय. काँग्रेसच्या डॉक्टर कल्याण काळे यांनी येथे विजय मिळवला असून maratha आंदोलनातील आक्रमक तरुण चेहरा गुणवर्त सदावर्ते यांची गाडी फोडणाऱ्या मंगेश साबळे या तरुणानं सुद्धा लाखापेक्षा जास्त मतं घेतली असून मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचं होमपिच असलेल्या jalna लोकसभा मतदारसंघात देखील मोठ्या प्रमाणावरती maratha आरक्षणाचा प्रभाव झालेला पाहायला मिळतो. dharshiv अर्थात उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात सुद्धा ओमराजे निंबाळकर यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या अर्चनाताई पाटील यांचा तब्बल दोन लाखांपेक्षा जास्त मतांनी पराभव केलेला आहे. maratha आरक्षणाचा मोठा परिणाम dharshiv लोकसभा मतदारसंघात सुद्धा पाहायला मिळतोय. hingoli लोकसभा मतदारसंघात उद्धव ठाकरे गटाच्या नागेश पाटील यांनी विजय मिळवलाय. शिवसेना शिंदे गटाच्या बाबुराव कोहलीकर यांचा त्या ठिकाणी पराभव झालाय.
maratha आरक्षणाच्या लढ्याला मोठी ताकद ही hingoli लोकसभा मतदारसंघातून मिळाली होती. manoj jarange Patil ज्यावेळेस मुंबईकडे आले होते त्यावेळेस hingoli लोकसभा मतदारसंघातील अनेक maratha बांधव त्यांच्यासोबत असलेले पाहायला मिळाले. latur लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या डॉक्टर शिवाजी कायगे यांनी विजय मिळवलाय. शिवाजी कायगे यांनी भाजपचे विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे यांचा त्या ठिकाणी पराभव केलेला आहे. मराठवाड्यासहित इतर भागातील अनेक लोकसभा मतदारसंघात महायुतीला फटका बसण्यामागे maratha आंदोलन आहे. मराठवाड्याप्रमाणे विदर्भातील निकाल भाजपसाठी धक्कादायक राहिलेत. विदर्भात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय, परंतु विदर्भातील दहा जागांपैकी बुलढाणा आणि नागपूर सोडता इतर सर्व ठिकाणी महायुतीचा पराभव झालाय. विदर्भ आणि मराठवाड्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभाही झाल्या होत्या, त्या सभांना चांगली गर्दी होती, परंतु ही गर्दी मतांमध्ये परावर्तित झाली नाही. manoj jarange Patil यांच्या आंदोलनाचा महाराष्ट्रात झालेला परिणाम पाहता राज्याच्या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत विविध पक्षातील राजकारण्यांची चांगलीच गोची होण्याची शक्यता आहे. अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी गोष्ट दुनियेची या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.